शाळा व महाविद्यालय परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्रीवर बंदी असतानाही सर्रास विक्री सुरू असल्याचं चित्र कल्याण डोंबिवलीत दिसून येत होतं. विद्यार्थी शाळा महाविद्यालयाच्या परिसरात असलेल्या पानटपऱ्यांवर जाऊन तंबाखू, सिगारेट आणि इतर नशेच्या वस्तू खरेदी करतात, त्यामुळे त्यांच्या भवितव्याला धोका निर्माण होतो. याच पार्श्वभूमीवर आज कल्याण डोंबिवली महापालिका क प्रभाग व कल्याण बाजारपेठ पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई करत दुर्गाडी वल्लीपीर रोड, मोहिंदर काबुल सिंग रोड परिसरातील शाळा महाविद्यालय परिसरात असलेल्या पानाच्या टपऱ्या जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केल्या. नागरिकांनी पोलीस आणि महापालिकेच्या या कारवाईचं स्वागत केलंय.
बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्या <clears throat> मदतीने तीन क प्रभाग क्षेत्राअंतर्गत दुर्गाडी परिसरात, त्याच ठिकाणी वल्लीपीर रोड, एम के कॉलेज या परिसरात ज्या शंभर मीटर अंतरावर अनधिकृत पानटपऱ्या, पान मसाल्याचे शॉप्स आहेत किंवा टपऱ्या आहेत, त्यावर निष्कासनाची कारवाई पोलीस विभागामार्फत <clears throat> आणि महापालिकेमार्फत करण्यात येत आहे.
अ, मा शाळा, महाविद्यालय आणि विद्यालय यांच्या शंभर मीटर परिसरामध्ये ज्या पानटपऱ्या आणि अवैध अ, गुटखा वगैरे जे अ, विक्री करतात त्यांच्यावर अ, आमच्या वरिष्ठांनी कारवाई करण्यास सांगितल्याने आम्ही त- त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेलो आहे. तसेच ज्या इलिगल बांधकाम आहेत त्या त्यामध्ये पानटपरी वगैरे चालतात, त्या संदर्भात त्या त्यांच्यावर पण कारवाई करण्यासाठी माननीय मा महानगरपालिकेचे अधिकारी सोबत आहेत. दोन्ही मिळून आम्ही कारवाई करत आहोत.